तर नमस्कार माझ्या सर्व बंधू भगिनी, तुम्ही आज तुम्हाला एवढ्या सोप्या पद्धतीने सांगतो की नाही, म्हणजे घरकुलमध्ये यादीमध्ये नाव आले की नाही तुमचं, एवढ्या सोप्या पद्धतीने सांगतो. तुमचा एकही मिनिट खाणार नाही भाऊ, फक्त 2.5 मिनिटाच्या आधी तुम्हाला घरकुल यादी तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करता येईल. तर पहिलं तुम्ही मी सांगतो त्या वेबसाईटवर जा, pmayg.nic या वेबसाईटवर जायचं. काहीच करायचं नाही, एवढंच करायचं फक्त. आपण गेल्या की डायरेक्ट मग पहिल्या दुसरी वेबसाईट आपल्याला काही घेणं नाही, पहिलीवर क्लिक करायचं. नंतर मग त्या आवाज सॉफ्ट म्हणून तुम्हाला एक छोटंसं नाव दिसतंय बघा, 2 नंबरला, झूम करून दाखवतो बघून घ्या. त्याच्यावर दाबायचं आणि तिथं आपण दाबायचं रिपोर्टर. रिपोर्ट क्लिक होत नाहीत केव्हा केव्हा, म्हणजे डबल एकदा दाबायचं. जरी क्लिक झालं नाही तर तिसरी वेळेस दाबायचं. पण ते झालं की मग लगेच आता पुढे जायचं. रिपोर्ट्समध्ये आलं, मग आता हे वरचं आपलं काही घेणं देणं नाही, याचा काही संबंधच येत नाही आपल्यासोबत. मग बेनिफिशियरी डिटेल्सवर दाबायचं खाली. ते दाबलं की आपलं मग आपण कुठं राहता तुम्हाला माहीत आहे, मला माहीत आहे, महाराष्ट्रात राहता तुम्ही. मग तिथं क्लिक करायचं. आता मग तुम्ही तुमचा जिल्हा कोणता, त्या जिल्हा सिलेक्ट करायचा मग तुमचा. आता तुम्ही कोणता पण करा, मी नांदेड करतो. आता नांदेडमध्ये नांदेडच करतो, डबल डबल. आता आपली इच्छा, तुम्ही ज्या गावात राहता, ज्या गावाचं नाव आहे तुमच्या, ते नाव सिलेक्ट करा. आता याच्यानंतर तुमचं गाव कोणतं विचारतं, तुम्ही कोणतं बी गाव सिलेक्ट करा, तुमच्या मनावर राहिलं. मग आता करा तुम्ही वर्ष सिलेक्ट करायचं राहते, वर्ष तुम्ही कोणत्या वर्षाची यादी बघणार आहात, 2024-25 बघायचं आपल्याला, म्हणून आपण 24-25 क्लिक करू. आता आपल्याला हे खालचे काही घेणं देणं नाही, आपल्याला कोणती बी योजना राहो काही राहो, आपल्याला मोदीची योजना पाहिजे, मोदीच्या योजनेचे पैसे पाहिजे तर घर बांधायला. मग तिथं वरी 1 नंबरला दाखवलं प्रधानमंत्री आवास योजना. नंतर मग आता आपल्याला हे खाली विचारते गणित, तुम्ही 10वीला गणित शिकले की नाही विचारते, पण हे गणित लई आता याला आडवं करावं लागते, हे गणित बरोबर येतच नाही. आता हे आडवं केलं आणि बरोबर जरी टाकलं तरी येत ना, डबल यावं लागते, डबल मग तेच करावं लागते. आता हे डबल बरोबर टाकतो तरी बी हे चुकीचंच आहे म्हणते. आता तुम्हाला माहीत आहे 20मधून 52 गेले किती होते मला माहीत आहे, तरी बी मी 30 टाकतो, चुकीचंच, मला अक्कल नाही, काही काम नाही मला. आता याला सरळ करून करावं लागते, याला सरळ केलं आता घेते बाबा बरोबर. 14मधून 80 गेले किती राहतात बा, 14 राहतात, बरोबर आहे. 14 टाकल्यावर बरोबर येते इथं, तोपर्यंत काय येईना. आता 14 टाकल्यावर इथे बघा, ते बी आलं नाही बघा, आडवं केलं. आता उभं करून याला बरोबर मार टाका लागते. आता 45मधून 50 गेली, टाकायत नाही आपण, आपली आली आता PDF. PDF बघा आता खाली डाउनलोडचं ऑप्शन करा डाउनलोड, घ्या, नाव आहे का बघा तुमचं बी, येतील तुम्हाला 1.5-1 लाख रुपये. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून अशा नवनवीन माहितीसाठी. धन्यवाद.